हॅलो फ्रेंड्स, तर पहा ही आहे दुधाची मलाई. तुम्ही आम्ही सर्वांनी लहानपणी किंवा आत्तासुद्धा खूपच आवडीने आपण हा पदार्थ खातो, पण हे बनतं कसं हेच माहीत नसतं आणि खाताना तर खूप खावावंसं वाटतं, पण ते आपल्याला तसं पॉसिबल नसतं, कारण खूप महाग मिळतं बाहेर. तर चला आपण ह्याची रेसिपी बघूयात. तर मी मार्केटमधून पाव किलो गाईच्या दुधाचा kharvas घेतलेला आहे. तर हे पहा, ह्याला एकदम नॉर्मल मोडवरती आणायचं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये मी साधं दूध घालत आहे, तापून थंड केलेलं. त्याला चांगलं मी ढवळून घेते आणि ह्यामध्ये मी घालत आहे तेवढीच, जितकं दूध घेतलं तितकीच साखर घालत आहे. तर साखरेचं प्रमाण मी थोडं कमी केलेलं आहे, कारण जास्त गोड नको आहे म्हणून. तर तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडी साखर वाढवू शकता. तर तुम्ही पाहू शकता ह्याला छानपैकी असं ढवळून घ्यायचं आहे, जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत. तर फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता मी इथे आपलं मिश्रण ढवळून झालेलं आहे. तर मी गॅसवरती एक कढाई ठेवलेली, 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये माझ्याजवळ जाळी नाही, त्यामुळे मी भांडं ठेवलं आहे. जर तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही जाळी ठेवू शकता. आणि त्यावरती मी ते दूध ठेवलेलं आहे. तर हे आपल्याला 15 ते 20 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही हा चीक कुकरमध्ये सुद्धा 2 शिट्ट्या काढून शिजवू शकता. तर पाहू शकता तुम्ही आता आपला चीक तयार झालेला आहे. जी मार्केटमधून आपण विकत घेतो मलाई, ती मलाई आता आपली छानपैकी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर पाहू शकता असे मी काप करत आहे, खूपच असं छान वाटतंय आणि कधी खाईल असं झालेलं आहे. मला तर खूप आवडते ही मलाई. तर आज मी दुसऱ्यांदा बनवलेली आहे ही मलाई, तर मला खूप आवडली म्हणून मी आज विचार केला चला आज रेसिपी बनवूयात आपण. तर फ्रेंड्स, कसा वाटते तुम्हाला माझा हा व्हिडिओ? वाव, बघा असे मी काप करून घेतलेले आहेत. तर हा गाईच्या दुधाचा चीक कोणत्याही डेअरीमध्ये अवेलेबल असतो.
तर फ्रेंड्स, अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवा. मी ह्यामध्ये इलायची किंवा अजून इतर काही ह्यामध्ये घातलेलं नाही, कारण मुलांना जसं बाहेर मिळतं तसंच घरातही बनवून घातलं तरच ती मुलं खातात, नाहीतर त्यांना जरा जरी वेगळं काही दिसलं तर ते खात नाहीत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.